तर मित्रांनो, आपण इलाव रत्नागिरीक आणि काल खूप सारी मजा आपण या वॉटर पार्कमध्ये केलेली होती. तर आज दुसरो दिवस हा. काल निमाची ॲनिव्हर्सरी होती आणि आज कस्तुरीची आणि माझी ॲनिव्हर्सरी आहे. तर चला आता आपण गणपतीपुळ्याक जाणार आहोत. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आहे. दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली आणि आज माझी ॲनिव्हर्सरी आहे. बाबूनी मी तर रेडी झाला, आता नाश्ता करू जाता. एक एक इकडे रेडी होतात. खूप सुंदर वाटतं. फुलं दाखवते तुमका फ्रंट कॅमेऱ्यान. खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची फुलं या ठिकाणी आहेत, जी आपल्या कोकणात पारंपरिक देखील असतात. आणि इकडे खाली सगळा रिसॉर्ट हा. रस्त्यावरनं वाहनांची वर्दळ चालू झाली आहे आणि सूर्य नुकतो उगावता. तर काल घाई होती आणि हे रूम सगळे बुक होते, त्यामुळे तुमका मी इथली थीम दाखवू शकलोय नाही. ही अजिंठा वेरूळची जी लेणी आहेत त्याची थीम असलेला रूम हा. संपूर्ण बघशाल तुम्ही तर काळी तर दगडात, काळ्या दगडात जी नक्षीकाम केलेली आहे अजिंठा या ठिकाणी, तर तशीच नक्षीकाम या ठिकाणी POPत केलेली आहे. परंतु तर तुम्ही जर आत इलात आणि इथला नक्षीकाम बघितलात तर आपण त्या लेण्यांतनंच फिरताव ह्याचो एक प्रकारचो आभास होता आणि पारंपरिकतेचो टच दिलेलो हा. AC room जरी असलो तरी आत बघितलात तर AC room हा असं वाटत नाही. प्रत्येक रूममध्ये 6 ते 8पर्यंत बेड ॲडजस्ट केलेले आहेत आणि खूप सुंदर अशा वातावरणात तुम्ही विरंगुळ ह्यो जो हा तो करू शकतास. प्रत्येक रूममध्ये TV, fridge यासारखी सोयीसुविधा ज्यो आहेत त्यो पुरवल्ल्यो आहेत. तुमच्या रूममधून बाहेर जेव्हा बाल्कनीत येतात तेव्हा संपूर्ण सुंदर असो व्ह्यू दिसता. तर आपली रूम ही इकडे वरच्या बाजूक हा आणि इकडून आपण ही साईडला जी पायवाट वजा रस्तो केलेलो त्यांना खाली इलाव. त्यानंतर इकडे ह्या सगळा लॉन हा आणि लॉनवरून इकडे आपण जर रात्री जेवण केला, हां थांब येते, इकडे हे जेवण केला होता हॉटेल आणि इकडे खाली सगळं निसर्ग बघू भेटता. हॉटेलच्या आतल्या बाजून समुद्राची थीम हा, तर बाहेरच्या बाजून ही अशी बैठक व्यवस्था केलेली आहे. हॉटेलच्या बाहेरच्या निसर्गाचो आनंद घेत घेत आपण हॉटेलमध्ये चाललो. हॉटेलमध्ये सकाळचो नाश्ता जो हा तो आपल्या बुकिंगमध्येच हा फ्री. तर एखाद्या जहाजाचो दरवाजा उघडल्याप्रमाणे हे दरवाजा आणि ही सुंदर अशी थीम आत केलेली आहे. रात्रीच्या वेळी लाईट चालू झाले की ही थीम अजूनच आकर्षक दिसता.
तर आपल्या आधी इल्ले मेंबर नाश्ता करतात. नाश्तासाठी स्पेशल पायनॅपल ज्यूस हा आणि त्याच्यानंतर इकडे वेगवेगळे पदार्थ जे आहेत ते ठेवलेले आहेत. मी तर मेंदूवडा घेतलेला आहे, खूप छान होतो, शिरो देखील होतो. तुमका जो नाश्ता हवा तो भरपेट तुम्ही करू शकतास. तर आपला रूमचा चेकआउट चालला आणि इकडे आई अधिका बाय आमचा टाटा करता. बाय टाटा कर आईला, टाटा पा दे आईला, आईला पा दे, नंतर येऊ म्हणून सांग आई. चालेल, चला तर मग टाटा बाय बाय. इकडे रूम खाली करतात सगळे, चेकआउटच्या तयारीत.
15 मिनिटं आधी चेकआउट करतोय आपण, एक तास लेट रूम भेटल्यावरती पण. टाटा.
रिसॉर्टचा आणि वॉटर पार्कचा शेवटचा फोटोशूट एकदा झाला आणि आता सगळीजण पुन्हा एकदा गाडीत बसायला चालली आहेत. चला तर मग आता जाऊया आपण गणपतीपुळेक. टाटा. खूप सुंदर वाटतं. मे महिन्याचे शेवटचे दिवस आहेत आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूक बघितलं तर कोकणातलो वळणाचो रस्तो जो असता तो आपण बघता आपल्या रिसॉर्टपासून गणपतीपुळे ह्या साधारण 22 ते 25 किलोमीटर अंतरावर हा. आणि लवकरच आपण गणपतीपुळेत पोचू. रस्त्याच्या बाजूक असणारे आंब्याच्या बागांत शेवटचे खय खय आंबे आहेत ती काढण्याची धडपड चालली आहे शेतकऱ्यांची. आणि ठिकठिकाणी कोकणी मेव्याचे स्टॉल दिसतात. तर आपण गणपतीपुळे या ठिकाणी इलाव, मेन गेटमधनं गाडी आत घेतली आहे. तर आपण गाडी पार्क केली आहे गणपतीपुळ्याक. बाबू झोपला आणि आपली ही गँग सगळी चालली आहे पार्क करून गाडी. मे महिन्याची सुट्टी आणि मुंबईत इल्ले चाकरमानी ह्यांच्यामुळे खूप सारी गर्दी या ठिकाणी आपल्याला दिसता. आणि गणपतीच्या मंदिरापर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूक पारंपरिक जो या कोकणात कोकणी मेव भेटता तो विकण्यासाठी करवंद असतील, जांभळा असतील किंवा आंब्याचे फोडी इथले स्थानिक महिला वगैरे बसले आहेत. चप्पल ठेवू एवढी गर्दी हा की सगळे आटपले नाही आहेत.
दर्शनाच्या लाईनला जी गर्दी आहे ती खूप मोठी आहे आणि लाईन देखील मोठी आहे, पण आपली गँग मोठी असल्यामुळे एवढं काय कंटाळा येत नाही. हसत खेळत आपण लाईनला उभे राहिलो. फायनली आपली लाईन पुढे सरकली आहे, घामाघूम झाला. तर आपण ज्या ठिकाणी गणपतीची मूर्ती आहे त्या ठिकाणी मुख्य गाभाऱ्यात चाललो आणि मुख्य गाभाऱ्यात फोटोशूट वगैरे आपण करू शकत नाही किंवा मोबाईलने शूटिंग करू शकत नाही, त्यामुळे आपण मुख्य गाभाऱ्यातनं दर्शन वगैरे घेऊन येऊन या ठिकाणी बाहेर बसला सभामंडपात आणि थोडं वेळ या ठिकाणी बसणार आणि नंतर बाहेर जाणार. तर सर्वजण बसले आहेत, प्रसाद वगैरे घेतलेलो आहे, थोडं वेळ नामजप करणार आहेत. बरोबर समुद्राच्या बाजूक बीचला लागून बीचवरतीच असणार हे मंदिर. खूप सुंदर वाटतं. माझी पण पहिलीच वेळ या मंदिरात येऊची. या मंदिराच्या खूप सारे प्रतिकृती बघितलेले, पण पहिल्यांदाच योग इलो आणि तो देखील माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. खूप गर्दी आहे, पर्यटकच जास्त ते. मंदिराच्या रंगरंगोटीचा काम चालू आहे. तर आता आपण या ठिकाणावर निघालो. या ठिकाणी प्रसाद महाप्रसाद वगैरे हा, पण महाप्रसादाक आपण थांबणार नाही, आपल्या पुढे जायचं आहे. महाप्रसाद बनवतो या साईडला. आपण प्रसादाचे लाडू वगैरे घेऊन पुढे जाणार. दोन दोन लाडूचं एक बॉक्स, असे बॉक्स या ठिकाणी विकत मिळतात प्रसाद म्हणून, तुम्ही घरी आणू शकतास. तर हे सगळीजण घेतात, गर्दी चालू आहे. आपल्याक पण घेऊचे आहेत, कारण घरी गेल्यावर सगळ्यांका देऊचे आहेत ते प्रसाद म्हणून. फायनली प्रसादाचे लाडू वगैरे घेऊन आपण मंदिरातनं बाहेर पडतो. हे गँगा पाटी. अजून देखील गर्दी वाढताच हा. खूप सारे पर्यटक जे कोकण दौऱ्यावर येतात, कोकण टूरवर येतात, ते जेव्हा जेव्हा रत्नागिरीत येतात तेव्हा गणपतीपुळे या ठिकाणाक भेट दिल्याशिवाय जात नाही. खूप शांत आणि रमणीय असला कोकणातला या ठिकाणा. तर आपण गणपतीपुळ्याच्या गणपतीचं दर्शन घेऊन जवळच असणारा मॅजिक गार्डन या म्युझियमला भेट देऊ गेला.
मॅजिक गार्डनमध्ये इल्या इल्या पहिली थीम हा ती प्रेमरतन धन पायो पिक्चरमध्ये जो शीश महल दाखवलो हा त्याप्रमाणे ह्यो आरशांचो महाल हा. आणि त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा आत जातात तेव्हा चारही ठिकाणी तुमका तुमची प्रतिकृती दिसतात आणि नेमको दरवाजा खैना ह्या समजत नाही. आपण सगळीजणं एकत्र जरी इला असलो तरी आत सगळेजण चुकले आहेत आणि कोण कोणाक भेटत नाही हा. माझ्या कॅमेऱ्यासमोर जे येतात तेवढ्यांचा शूट घेतोय, माका पण नेमको दरवाजा खैना बाहेर जायचो कळत नाही हा. आणि खूप बोंबाबोंब चालली आज, सगळेजण ओरडतात, एकमेकाक हाक मारतात आणि त्यातच गाणी लावलेली असल्यामुळे आपल्या कॉपीरायटिंगचो क्लेम बसू शकता, त्यामुळे आपण आवाज म्यूट केलो हा. हे आपण सगळ्यांका शोधत शोधत येत आहोत. बाबू पण बघता सगळीकडे आपलेच फोटो दिसतात. आपण जेव्हा समोर जातो तेव्हा चार ठिकाणावरून आपलेच प्रतिकृती आपल्याकडे येतात असे दिसतात आणि इतर मागणा पुढं येणारे दिसतात ते वेगळेच. फायनली एका ह्याच्यातनं बाहेर आला, आता दुसरं काय मॅजिक आहे बघूया. सेल्फी पॉइंटवर.
ए नीट घेऊया त्याला.
अरे बापरे, किती खोल असल्यासारखे वाटतं बघ.
ए नको अपूर्वा नाटक अपूर्वा. अगं काही नाही खाते, असं आहे. नवी तरी पण. ए सेल्फी काढा, सेल्फी काढा. ए काढा सेल्फी. सेल्फी. ए कोण गेले बाहेर? ते काय बोलत काका गेले. बघ बघ बघ, तिकडे तिकडे बघ. चला.
सेल्फी पॉइंट हा खूप खोल देखील वाटतं, या साईडने खूप उंच देखील वाटतं.
हाय शिशू. ए बघ, शिशू आहे बघ.
सगळीकडे असे आरसे आहेत. मॅजिक गार्डनच्या दुसऱ्या पार्टमध्ये जाता, बघूया काय आता इकडे.
तर आपण दुसऱ्या मॅजिक थीमवर इलाव आणि ही थीम अशी हा, मधना एक ब्रिज हा आणि त्याच्या गोल एक मोठं असं भलो मोठं ड्रम हा. आपण जेव्हा त्या ब्रिजवर जातो तो तो ड्रम गोल गोल फिरता, संपूर्ण काचेचो हा. आणि तो गोल फिरताना आपल्याक असो आभास होता की ड्रम जाग्यावर आणि आपण गोल गोल फिरताव. खूप भीती वाटता. असा जरी बहु साधा वाटत असला तरी खूप भीती वाटता. सगळीजणं किंचाळतात आणि आपण पडताव की काय असं भास होता. मी डोळे मिटून घेतलंय. तर तिथनं आता आपण गार्डनच्या पुढच्या टप्प्यात इलाव. यात कोकणातली वेगवेगळी गोष्ट म्हणजे भूताती दाखवली आहेत, पण त्याआधी इकडे जादूचे प्रयोग चालले आहेत. ते जादूचे प्रयोग बघून नंतर आपण इकडे येणार आहोत. चला जादूचे प्रयोग बघूया. नाही तिकडे बस ना.
कोरोना चीन को भेज देता और देश का काला धन पूरा ठीक लगा देता साहब. ऐसा होता है सिर्फ चालाकी नजरों का दिखता. सर चालाकी इसको बोलेगा साहब, रजनीकांत के जैसा मैडम. हाँ मैडम बोलो पू, नहीं ऐसे मैडम ऐसे पू बोलो पू पू. देखो मैडम मैजिशियन बन गया. सर ये रुमाल है, ये रुमाल मेरे सास के शादी में लिया था साहब. हाँ थोड़ा आगे आइए साहब, देखो आप लाइए मैडम टेनिस बॉल, मेरा रंग ध्यान में रखिए मैडम. सर ये रुमाल में है साहब, तो भाई साहब का ध्यान हाथ पे पूरा बोलेगा, ऐसा खींचेगा निकालेगा. सर निकाला नहीं है. शर्टिंग देखो, आवाज टच करके देखो मैडम, है क्या नहीं? सर आवाज आता है साहब, है? मैं ऐसे पकड़िए हाथ से मैडम, है क्या नहीं? देखो टच करके मैडम, एक हाथ कमर पे मैडम, सीधे छोड़ना नहीं मैडम, हाँ ये गुम हो जाएगा.
मम्मा नहीं.
नहीं मैडम पीछे नहीं, नहीं मैडम मजाक किया. एक हाथ डालो मैडम, नहीं खुश नहीं, सच में ये देखो मैडम कुछ नहीं मजाक किया. एक हाथ डालिए, नहीं छोड़ दो मैडम. साहब देखो थैली, दिन में मैजिक शो करता साहब, घर में कांदा बटाटा रखता मैडम, ऐसे दोनों हाथ से ऐसे हाथ करो मैडम, है ना टेनिस बॉल मैडम, ऐसे ऊपर हाथ करिए, 1 2 9 जाओ सर, गया टेनिस बॉल मैडम, छोड़ दो थोड़ा, छोड़ मैं टेनिस बॉल नहीं मेरे पास है साहब मैडम, मुट्ठी बंद करो, फेंक दो मैडम की तरफ. मैडम अभी मुंह खोलिए मैडम. हाँ आपका नहीं मैडम, थैली का मैडम, थैली का मैडम, थैली का मैडम, हाथ डालिए थैली में, निकालिए मैडम, छोड़ो
तर जादूगाराचो अजून खूप सारे जादू बघून आता आपण चाललो कोकणातली भूता बघू. चला तर बघूया. पोले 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 पोले. साप. खूप सारी चित्रविचित्र भूता बुजगावण्यासारखी ठेवलेली होती आणि हिची अचानक समोर आल्यामुळे खूप भीती वाटत होती. तर आपण तिथनं बाहेर पडला लवकरच. स्मित टेस्ट घेता आपल्या बॅलन्सची. <laughs> चल ये चला. त्यानंतर या ठिकाणी एक मिनी थिएटर आहे, ते आपण 3D picture बघितलो. एकदा बाबू झोपला आणि आपण मॅजिक गार्डनमधनं बाहेर पडलो. दुपारच्या जेवणा गेला शुद्ध शाकाहारीसाठी. इकडे चालू केले नाही आहे. इकडे माझं कुंभकर्ण झोपलं. तर आपण गणपतीपुळ्या गेलेलो आणि इथे जेवण वगैरे करून आपण आता निघालो. अजून ॲनिव्हर्सरीचो केक कापूचो आम हायवे काहीतरी थांबान तो केक कापायचो आणि नंतर घरी जायचं, असा आपला प्लॅन हा. आपण कासार्डीच्या तरळेच्या ठिकाणी जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंपावर इलाव. कोकण कट्टा म्हणून छोटासा हॉटेल हा आणि खूप सुंदर असा डेकोरेट केलेला. हेच बाहेर आपण केक कापणार आहोत. गाडी वगैरे थांबवली आहे आणि हो आपलो ॲनिव्हर्सरी केक हा. तर हे केक कापणार आणि इथनं हे केक कापल्याच्या नंतर प्रत्येकजण आपापल्या घरी जाणार.
इथे आमचं अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन होत आहे. फोटो सेशन चालू आहे. Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary to you.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण 2 दिवस जी मजा मस्ती केली, 2 दिवस फिरला आपण, ही आपली ट्रिप होती ती आज या ठिकाणी संपता. आणि आजचा ह्यो व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye.